नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या Support.Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे. आता महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. महिलांना 4500 रुपये कधी मिळतील त्याची तारीख सरकारने जाहीर केलेली आहे. त्याविषयी आपण थोडीशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत सध्या अनेक महत्त्वाचे बदल सुरू आहेत. या योजनेत अर्ज करण्याची मुदत ही 30 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच सप्टेंबरमध्ये अर्ज करणाऱ्या महिलांचे अर्ज अंगणवाडी सेविकांकडून मंजूर करून घ्यावे लागणार आहेत. इतर कोणालाही अर्ज मंजूर करण्याची परवानगी नसणार आहे. हा बदल सरकारने केलेला आहे. त्याचबरोबर बघा मित्रांनो, या योजनेच्या अद्यतनित माहितीनुसार सप्टेंबरमध्ये अर्ज करणाऱ्या महिलांना त्यांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे एकत्रित 4500 रुपये जमा होणार आहेत. ज्या महिला ऑगस्टमध्ये अर्ज करून त्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांच्या खात्यामध्ये 19 सप्टेंबरपर्यंत पैसे जमा होण्याची शक्यता आहे, अशी माहिती समोर आलेली आहे. पुढे बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची मुदत वाढवली गेलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची मुदत 30 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. जुलै महिन्यात या योजनेची घोषणा करण्यात आली होती. त्यावेळी अनेक महिलांना कागदपत्रांची जुळवाजुळव करता आली नव्हती. त्यामुळे त्या महिलांची जुलै 31पर्यंत अर्ज करण्याची डेडलाईन हुकली होती. अशा महिलांना ऑगस्ट महिन्यात अर्ज करावा लागणार आहे. अशी भरपूर माहिती खाली आहे मित्रांनो. बघा, लाभार्थ्याच्या खात्यावर 45 रुपये जमा होणार आहे. 4500 रुपये ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज केला आणि त्यांचा अर्ज मंजूर झाला त्यांच्या खात्यात सप्टेंबर महिन्यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे एकत्रित 4500 रुपये जमा होणार आहेत. ही तारीख देखील सरकारने सांगितलेली आहे. 19 सप्टेंबरपर्यंत पैसे मिळण्याची शक्यता आहे. धन्यवाद.